फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओ करा शेअर करा आणी करा आणि पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह नमस्कार आम्ही असा सध्या मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या वाठारात आणि ह्या वाठारात जे आमचे टॅक्सी कार भाव असतात ते भाव हांगा जमलेले असतात आणि त्यांना मेळपास आमचे पहिलीचे उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर हंगा जो पार्किंग जी फी आशिल्ली ती फी मध्यरात्री त्यांच्यानी वाढलेली असा जी सत्तर फी आशिल्ली सत्तर रुपया ती अचानक दोनशे रुपया केला आणि जर ही फी असा तशी सत्तर रुपया दवरली ना झाल्या चोवीस वरां भर फुल फॅमिली त्यांचे टॅक्सीकार त्यांची फॅमिली येतली आणि जनआंदोलन उभारा इशारा दिला असा त्या खातीर सरकारान जे टॅक्सी भाव आहात त्यांची मागणी मान्य करची अशी ह्या माध्यमातल्या आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर સૈજ્બલે હૈળ કણે હ્જણ કણા� હેણં શણે પણા� હીણ પણા� હણા� છેણણ ખણા�ં પણા�ણા� ચણા�ણ કણા�ણા�ણા�ણ ક तुम्ही खेचून हाडलात पण आज जर परिस्थिती पळली आमचे भूमिपुत्र हे रस्त्यार आहात पोलिंग झाला त्यांना अजून मोबदलो मेळना जॉब मिळना थंय व्यवसाय मिळना आणि तुम्ही सरकारान असा आणि दोन हजार तुम्ही आता निवडणुकीक रवतले आता सरकाराच्या बाबतीत काय तुमच्या बाबतीत हो निर्णय काय घेतला का पुढे निवडणुकांचा चढ प्रश्न येणारपोर्ट हाडलो किंवा आज हे खंयचे मतदार मतदारसंघातले आज जो हांव जो अख्ख्या पेडणे तालुक्यात घरा घरांनी भोवला व एअरपोर्ट येऊप आज मला लज दिसता हा उभं राहून कारण या ॲअरपोटा खातर कायच मिळुना आमक काहीच सेटिसफाईड ना आम्ही या ॲअरपोटाचा फायदो का मिळुना हे वडल्यातले वडले लुकसान माझे एकच आव्हान कारण आज जो हांगा हंगा आयला खास कारण या आल्लेकराकडे सोडलेले हे सगळे तो आमदार झालो पण त्याने काही लक्ष देऊना काल जे हे कळले खबर त्यांना प्रेसाक हा असं ह्याच्याबरोबर मिटिंगेक असलो कमीत कमी तीन वरां सेशनाकडे उलयो कॉन्फरन्स भीत पण त्याचं काय तो वडले वडले आपलेच सांगता सगळे कायदे माझे गरमेंटात डिमांड हा सारको की पहिली ते जे अंशी रुपया घेतालो पार्किंग फीज ती त्याने दोनशे केल्या ती रद्द करची आणि आस तसे अयशी घेऊ आणि ते जायना समज इशू बरो ओढला जातो ते हा सांगू शकता मेन म्हणता ते व एरपोर्ट हडला आणि आमदार असलो आम्ही सगळ्यांकडे अख्या गावा गावांनी भोवले व एअरपोर्ट युवप्रकार आणि आज किती झाले एअरपोटाचा फायदे आमकं जातलो म्हणून समजलेले आमच्याकडे सगळ्यांना पॉट मेळले म्हणून हे आमचे पॉटच काढले कोणाकच ना हे सगळ्यात वडले दुःख आणि काढला जे एमआर दिला त्यांच्यानी हजे जेएमआर आव्हान आवरमेंटात आहा चीफ मिनिस्टरक चीफ मिनिस्टरान त्या जेएमआरक सांगचे की या दोनशे तुम्ही केल्या ते कट कर परते आहात अयशी कर म्हणून नो एअरपोर्ट गोरमेंटान घेऊ सीफेएमआर दिला लुटपाक आणि जोडपाक कित्याक दिला एअरपोर्ट आणि एअरपोर्ट वा कोणाचो या पेडण्या तालुक्यान व एअरपोर्ट आयला म्हणून अख्खे गोय लागला आणि माझं लोक माझ्या मतदारसंघातील लोक हे भुरगे यांच्यानी किती करप या सीएम कळना या, या गोरमेंटा कळना व जीएमआर जो नाचयता गोरमेंटात एक उत्तर दी सारखी आणि गव्हर्नमेंट समज या गरमेंटाचे ऐक आयकना आमक सांग आम्ही पळतात जसं हा पेडण्या एअरपोर्ट हाडपास तसंच परत पोहोचलो की आम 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 या आमचे इंजस्टीस झाली आमकं दुःख दिसता की आम्ही आमच्या मतदारसंघाच्या एम्प्लॉयमेंटा खातीर वाढला आम्ही आज एम्प्लॉयमेंट हे लोक आमचे आज भीक मागतात त्या पार्किंगा खात अरे यांच्या ह्यांच्यानी या आमचे सगळे सांभाळून आमच्या मतदारसंघान सांभाळून कायक आधार दिवपाचो इंडियाकय आधार दियात तुम्ही काढून लुटपाक देतात आज जीएमआर किती लुटप लागल्या लागल्या आणि माझा मतदारसंघ टॅक्सीचे भाडे केन्ना केले आणि त्याच्या भीत तुम्ही वाढयत आणि टाइम आयला आमक सगळ्यांचो सगळ्यांनी उठात कारण या गरमेंटा भीत एकच मेन आहात उलय त्याच भीत उडयतात उलत तेजेर केस घालता घालतात या भग्यांच्या केसिस आणि चीफ मिनिस्टर पळता आमचं या चीफ मिनिस्टर हसी विड्रॉ करत गोरमेंटा केसिस किती चल आमी पळयतात कोठ्यांनी स्क्वेअर मिटर जागा दिली थंय अरे आज या अख्या गोंया भीत कोणाला दहा लाख पांच लाख जागा मेळना ते आमी कोठ्यांनी दिली आणि प्रोजेक्ट हाडपाणी आणि आमचं लोक इतली वर्ष आता थंड हा त्याने सांगचे आणि या जेमारा त्या सडे तोड वॉर्निंग दिवची की अयशी हा ते अयशी दोर त्याच्या वयर वसपास वसीत आला आम्ही लोक ओगी रावचे ना आम्ही रस्त्यावर येतलेच दर कितल्या दिसाची डेडलाईन देतात ते आता ठरोपाच्या दोन दिवसा भीत सगळे फुले वरतले के पोट मेटलं कारण पण उठपाची गरज आहे उठल्या शिवाय काय मेळना काय जाऊ शकना आणि तुम्ही उठले म्हणून जायना अख्खी फॅमिली उठपा उठप गव्हर्नमेंट एक एकतर केसी घालतो बसर जेलिन वचून सगळे सगळे वीथ फॅमिली चोरून हा असताना तुमच्या बरोबर आणि आम्ही हे मेहनत करून आम्ही हे केला व प्रोजेक्ट क्या खात केला प्रोजेक्ट आणि गोरमेंट पळता कोण कोणा ह्याच्या भीत असे पैसे उभारपी तो भार काढत किती अंशी दोनशे रुपया गेले पैसे कोणा वयतात आणि क्या करपाची गरज अरे गव्हर्नमेंटान झालं तर पैसे देऊ पाहिजे झालं तर द्या पण यांच्या यांचे जे ऐंशी रुपया आहात ते ऐंशी रुपये आज उरपाक जाय आणि हे तो फाटी घेईना हा मागतोलो याच्याकडे सीएमकडे हा अजून मिळू ना त्याका आणि दामोदराक आमच्या दामूक सांगला प्रेझिडेंटाक आणि सीएमक मेटलो सीएमक हे सांगतलो की असले करनाका तू बहुजन समाजाचा लिडर त्या ना बन अशे आमच्या खातीर झगडलं दंगल लोकांना जागे मिळून आम्ही दिले पण हे जे गरीब लोकांचे जे तर एकतर टॅक्श्यां भाडे सारखे मिळणं सगळे हाडून हा बत आम्ही पहिले म्हटले मतदारसंघात प्रिफरन्स पहिली द्यात म्हणून ते सुद्धा आणि वय तुम्ही याच्या ऐंशी रुपयाचे दोनशे रुपया घालतात किती समजून घालतात आणि या जेएमआर तुम्ही लुटपाक दिला तो लुटप लागला जोडपाक लागला आणि माझे मतदारसंघ भीकभागपूक लागले हे एअरपोर्ट हा या जा आमक फसयला म्हणून आमक या लोकांनी फसयला या हा आज आव्हान करता आणि त्याच्या भीत हाय फसलो आणि हा एअरपोर्ट हाडलो एरपोर्टाचे आज आमचा लोक अपय रस्त्यावर आणि कोण लोक फायदे घेता या जीएम लुटपा लागल्या चोडपा लागल्यात आमच्या गरमेंटा भीत असं कोण आज जे सांगते असे करून कर म्हणून ही लूट कोणाक पावल्या सीएम आज बाहेर सरपाची गरज आहे चीफ मिनिस्टर सांगता जाता तितली बेगीन या दोनशे केल्या ते कट करून अंशी रुपया कर मला आम्ही रस्त्यार येतलेच हेच्या भितर डावट ना आणि केशी केसी तितले घाल आज भिवपाची हो एकच अंतर जो उलय त्याचे केस भितर उडोवपाचो म्हणजे त्याचा आवाज बंद अरे आम्ही भितरल्या आंदोलनातल्या आयल्ले मनीस हांव तुमकां सगळ्यांना आवाहन करता एक पटी आम्ही बाहेर सरल्या सारखे बाहेर सरया आणि अख्ख्या फॅमिलीक कळयात जेल भर आंदोलन कर की पेडण्या आणि अख्ख्या इंडिये कर असे एअरपोर्ट हाडून स्थानिक लोकांक असं त्रास करता असं त्रास करीत गोय प्रोजेक्ट जाऊचे नाय कोणूच जमीन दिवचो ना आज आम्ही फसल्यात दुसरो गोयकार दुसरं म्हणून हा मागता तुमच्या प्रेस मॅडमातल्या की सीएम हेची तकल घेवची आणि त्या चीमआर सांगचे त्यांच्या आत असं ऐंशी रुपया कर म्हणून ना घेवचो अशा पहिली कितलेशे एअरपोर्ट चलयल्यात या लोकांनी असली दादागिरी केली आला हे बाहेरशे गाडी येऊन असली मस्ती करतात गोंयकार जागे गरज आहे गोयन फुडे येवपाची गरज आहे आणि हो जो आंदोलन हा आम्ही ठामपणे फुडे वरते एकवटी रावया आणि हर एक मतदारसंघात आमच्या पेडणे तालुक्यात गावां वचून ही जागृती हाडया समज आमचा इश्यू ना म्हणून हा मागता तुमच्या सगळ्याकडे की सगळ्यांनी आपली फेमिली सकट घेऊन बाहेर सरया कारण त्यांच्याकडे एकच हत्यार हा तो किती सिप केसी तुमचे आणि तुम्ही भीत म्हणजे आवाज बंद केसी कितले घालून दी आम्ही भीतर वच तयार असतात कारण हे जे आम्ही केलं ते आम्ही आज भोगतात आम्ही बरे किती तरी मुखार सरले आणि आमकां त्या बद्दल सपोर्ट मेळटलो म्हणून हे हर तरेचो हॅल्प करतो म्हणून पण आज आज पण सावंताक प्रमोद सावंताक हांव इतलोच रिक्वेस्ट करता त्याने सरचें सरचे एक बारीक समाजाचा लिडर पहिल्या सुतीत आयची प्रेस कॉन्फरन्स घेऊ कारण तुम्हाला सगळ्यांना खबर असे आमच्या वांगडा उपस्थित आहात आमचे चांदे हसापूरचे एक्स सरपंच तुळशीदास गावस आणि प्रेझेंट पंच मेंबर आणिप्युटी सी एम आणि जो मोपा एअरपोटा खातीर चडान चड चाड़ हेल्प आणि जो प्रोजेक्ट एकवायर फूल कॉपरेशन म्हणतात ते तो मनीस आयज आमच्या मधी आहात जेणेकरून त्यांनी आज मेन मोपारपोटा खात्र केले आणि आमके मे तो आपल्या तोंडात सांगतो त्याच्या पहिली हा तुमका सांगपाक सोदता एका वर्षा भितून चारदां हाईक केली चारदां आम्ही स्ट्रगल करून ती स्टॉप केली दोनशे तीनशे रुपया जीएमआर कोणाची ब्लेसिंग आहात कोण किती सपोर्ट करता आमका काय खबर ना बट ह्यो फिफ्थ टाइम सो सगळे भुरगे फ्रस्ट्रेट जाऊन आयज एक जाल्ले आहात सगळ्यांक सांगपाक सोदता जे पोटाचा सो प्रश्न येतो ते पॉलिटिक्स नसता बट आपण गव्हर्नमेंट करपाक करता सो so, आम्ही सांगता आमचं पोटाचा प्रश्न हा तो सॉल्व करा जे तुम्ही एटी रुपीस असले ते मिड नाईट दोनशे दहा रुपया केले कोणा खाती केले कोणा बेगा पावता त्याची भायल्यान सेटींग जाता कोणा कोणाला पवता हे जाय दुसरी गजाल म्हटल्या आयज जे भुरगे स्वतः लोन काढून टॅक्सी चलयतात तरी आत्मनिर्भर जावपाक सेल्फ डिलाय जवळपास सोता त्यांचा आयज त्यांना सामके त्रासात मारपूक सो प्रोजेक्ट चारण्याचा फायदा म्हणतात भुरग्यांक भग्यां ना जितलो पैसो आहा लँड लुजर्सांचो तितलो ईडीसी ना गोव्हर्मेंट इंट्रस्ट खाता दोनशे करोड जीएमआरात वेव केले गोव्हर्मेंटान बी जे पी गरमेंटान दोनशे करोड वेव केले ते दोनशे करोड हे ह्यांक ह्या या भुग्यांच्या भुग्यांकडल्यान काढपास वेव केले जी एम जीएमआर जीएमआर सीएमात हे करता प्रेशरायज करता आणि आमकां त्रास दिसता सीएमच्या उतरात व्हॅल्यू आमकां खबर ना कियात तुमक सांगता व्हल्यू आह का सीएमच्या उतरात जे सीएम प्रूव करून दाखवतो जर सपोज त्याच्या उतरां वेल्यू आहात तो दोनशे चेटी रुपीज करून सीएम दाखवतो ही मिटींग ज्ञली ही मिनिट ऑफ द मिटींग आतून स्वता सीएम चॅट केली ही मिटींग क्लिअर कट मेनशन केले किती हाईक करची आहात ज्या तुमकिडन्सात घेतले जितले भरगे आहात तितले असोसिएशन मेंबर्स सरावडींग पंच मेंबर आणि तेचो साक्षी आमचो सरपंच हा सरपंच तुळशीदास गावस बट तसे न करता एट मीड नाईट डायरेक्ट वाढयले कोणा कॉन्फिडन्स नोटीस ने काही ना सो आम्हाला सांगा इतकेत आहात जी हाईक आहात ती कन्सिडर करून करपाक करत ना की इन जस्टीस करून तो शेसन सेशन आहात आपल्या बापायचो एअरपोर्ट घो वावर ते हा सांगा सोता आम्ही जर पेटून उठत जर एअरपोर्टात आग घालपाक कमी रोचे ना हे याद धरपचे आमच्यामध्ये हा आमचे डेप्युटी सीएम ते तुमका दोन उतना सांगतले प्रॉमिस केलेले की Jenna Jenna परत त्यांना फी वाटली तर तेंका कन्फिडन्स घेऊन ती वाटली आचेर सरकारा मार्चे लक्ष देऊन त्यांचा अन्याय व दूर करजो औष्या तुमच्या वतीने सरकारा मागणी करता टेक्सदार भावान सांगला रामान सांगला की अल्फर्ड तेंजो त्यांचे जो सध्या जो अन्याय जाता प्रत्येक फावटी म्हणून आम्ही त्यांचा त्यांचा वांगडा सदांच असता माझा आतून साक्षी आहे त्या भक्ती आणि मका दिसता की खरेच जो होतो अन्याय जाता पण जसे रामान सांगला जो अन्याय जाता आणि जसे त्यांची मिटींग झाली म्युन्सिपल असा तातून ठरलेले की फाला फी जर वाढयतले जे त्यांना कॉनफिडंस घेऊन त्याचप्रमाणे चार पंचायती कॉन्फिडन्स घेऊन ती दरवाढ करची आणि म्हाका दिसता हे प्रत्येक फाटी त्यांचा जो अन्याय जाता हो न्हू अशी आमची प्रामाणिक इच्छा तुमच्या माध्यमांतून हांवूय सांगू सो सरकारा की त्यांना तुम्ही जे आश्वासन दिले ये लोकल भुरगे कष्टकरी भुरगे हे आपले भुरगे स्वतः टॅक्सी व्यवसाय करतायत आपल्या कष्टाला आपल्या काय धंदो सोडतात त्यांना सरकारकडे आधार कधी दिवसो प्रमाणे जो त्यांच्या हिंगा अन्याय जाता आहे तो जाऊचो न आणि हांव चांदेलचो एक हांगा पेंडेकर चांदेलचो पंचायत मेंबर यांच्या वांगडा पहिली आसलो आणि यांच्या समोर रावतलो किद्या म्हाकाय दिसता की हो तेंचे अन्याय जाता आणि खं तरी हांकां डावल्ले गेले वयता आणि अन्याय जावचो न्हू म्हणून ह्या भुरग्यां सांगा भुरग्यां वांगडा आसतलो अशें तांकां आश्वासन दिता हांव कारण एकच जे एम आर कंपनी जी आ परत परत आपली जी मनमानी करता पण ते सगळे जमलेले आहात दोन दिस पहिली ते आता परत प्राइस हायक केला एटी डायरेक्ट टू टू हंड्रेड टेन रुपीज केला म्हणजे ते आम्ही भाडी थंयच्यान जे मारताले पण भरगे ते टू हंड्रेड टेन कसे परवडा ते आमक खबर लागून बाकीच्या कसे परवडा ते आमक खबर ना टू हंड्रेड हायक केलेली प्राइस ती कशीच परवडना परवडणार लागून सगळे चार गावचे पंचायतीतले भगे हांगा जमलेलें आहा जी जी एम आर परत परत हांगा दादायिरी करता आपले पळय तीन फावटी तेणी ही ट्राय केलेली आसा जी एम आर कंपनीन तो पळोवंक सोदता आमची कॅपेसिटी आमी कितें करूंक सकता हे तो पळोवंक सोदता जाल्यार तशें जाल्यार तो पळोवंक सकता जाल्यार तेणी आतां हे जी हायक केली ती तशीच दवरून दाखोवपाची आमी आमचें कितें आसा पळय कितें करपाचें आहा पळय तें करून दाखयतलें हे फावटी हेयरपोटी कितें जातले ते वन टाइम सेटलमेंट जातली नाजाल्यार कितें जातले ते व्हडलें जातले कित्याक जे मोपा एयरपोर्टार हेंकां इनलिगेलिटी कितें करपाक जे आम्ही म्हणजे भरगे वगी हा किती रेंट कॅप हा इनलिगल थं गोवा मायल्स इनलिगल आम्ही ते सेशन म्हणून कोण आय त्यांचा सी तो आपल्या आपण खूप हुशार सांभाळता पण त्याका विचारलेले किती आम्ही तू आमका जे तुझे गोवा मायल्स वडा किती अग्रीमेंट हा ती म्हणून सांगलेली त्यांनी ती अग्रीमेंट गोवा गोव्हर्मेंटची न्हू भरून आपली आर कंपनीनी गोवा महिल्सच्या मधी किती एग्रीमेंट हा तो हाडून दाखय म्हणलेलो अजून ते त्या सीओन आम्हाला हाडून ना आणि सेकंड टीम जी रेंट कॅब इनलिगल चलता वयर ती सुद्धा चलता अजूनही चलता ते कोणाच्या आशीर्वाद चलता आम्हाला काय खबर ना नाचे लक्ष पण असे गोष्टी जेव्हा अचानक ही जीएमआर कंपनी जेव्हा प्राइस हाईक करता कोणा कॉन्स्फिट्युशन घेऊच्या पहिली जे हेच आम्ही खबर घेऊचे ना मिनिट ऑफ द मिटींगे फाटल्या मिटिंगे झालेली वांगडा मिटींग आमची मिटींगची त्यांना त्यांच्यानी सरळ सांगलेले ते मिनिस्ट ऑफ द मिटींगे जेव्हा प्राइस हाईक जातले त्यांना तुम्ही सगळे बसतले आम्ही वांगडा जसे आता विज पंचायत जीव आणि एम एल तुमचे सिवर भुरगे जं सगळे वांगडा बसून त्याचे डिस्कशन जातले आणि मागीर प्राइस हायक जातले पण हे ते करून असताना आमका सारखे कोणूच अवॉइड कर अवॉयड करून ते आपली मनमानी दादागिरी करूंक सोदतात हे आम्ही मनमानी दादागिरी खपवून घेवचे ना एक कोणा येतो भयल्यान आणि अख्ख्या चार पाच पंचायतील्या भुरग्यांक जर तो असं वाऱ्यावर सोडतो आणि हे आपण जयती मनमानी करतो तसे जाऊचे ना हेच फुडे ते आम्ही खपवून घेवचे ना आता फक्त आम्ही तुम्हाला सांगू इतकंच हे तुझे जे प्राइस हायक झालेले ते वन ते सेटलमेंट कर आणि ते कॅफींग घाल दोन वर्षां वीस रुपया दहा रुपया वाटतात ते जसे सीएम सांगलेले तसे जर हे सी एम सारखे व्हॅल्यू दिना सीएमां कॉन्फिडन्स घेतल्या वचून जर हे सगळ्या गोष्टी चलात जे जीएमआर आपल्या ती मनमानी करू ती खपून घेऊ ना आणि जर दुसरे वडले करत ते करून दाखयतले भुरगे आमचे सगळे वांगडा आणि रेडी आहात जर आमकां हय आम्ही जर थंय अस्तित्वान दवरूंक सोदना आमच्या लोकल भुरग्यांक जाल्यार बाकीचे आम्ही कांयच थंय इनलिगल चलूक दिवचे ना आम्ही नायरपोर्ट आता अप उपकारता हो। आमच्या लोकल भुरग्यांक जर पोट भरूंक मेळना असे जर रस्त्यार येचे पडटा प्रत्येक जाल्यार आमकां तो एअरपोर्टच नाका सारकें मरे आनी आम्ही ह्या फावटी ठाम आहा करतले ते वडलेच करतले म्हणून आमचा जो आवाज असा तो आख्या गोयभर तुम्ही आता दाखवतात सो व जो एअरपोर्ट असा पण व एक मोस्ट कॉन्ट्रवर्शल एअरपोर्ट आज या एअरपोर्टा कमीत कमी जानेवारी पाच दोन हजार एअरपोर्ट सुरू झालं कमीत कमी साडेतीन वर्सं झाली ह्या साडेतीन वर्सांनी तुम्ही सगळ्यांनी पहिला आणि सगळ्या गोयभर लोकांनी पहिला की ह्या एअरपोर्टार किती घडामोडी घडतात पण आणि तिथुतली एक मोठी घडामोडी म्हटलं आमच्या टॅक्सीकारांची वारंवार तीन तीन महिन्यांनी स सन्यांनी तुम्ही सेम नाटक घेऊन तुम्ही रस्त्यावर येतात आणि रस्त्यावर तुम्ही रस्त्यावर हाडटात पाच पावटी तुम्ही पार्किंग हायक केली ही पाचवी पाव हां जर तुमकां तर आमच्या गरीब लोकांचे जर आमच्या लोकलांचे तर तुमकां पडलेले ना जाल्यार आम्ही कितें करपाचें आम्ही आयज जे जी जनता आज गोरगरीब जनता आसा ती जमीन कोणाक लागून दिली आम्ही सरकाराक दिल्ली की बाबा तरी पुढे वचं आमचे खैतरी बरे जातले खरं उदर उदरनिर्वाह जातो म्हणून पण आज हे ये दिसून येना हंगा आज परत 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 आम्हाला रस्त्यावर येऊचं पडता काल तुम्ही आम्ही काल पैर तुम्ही पार्किंगेचं प्राइस हायक केला एव्हरी टाईम रातचेत तुम्ही पार्किंग हाईक करतात एक तुम्ही नोटीस दिनात ना तुमी एक ना रातोरात बारा बारा झाली काय तुम्ही म्हणतात पार्किंग हायक जाता सो ही जो गोष्टी घडतात तो रात घडतात दिसत तुमच्याकडे का तुम्ही लिप चोरी हे करू सोडतात किंवा चढशो जो गोष्टी घडतात आजकाल गोयात रातिप चोर्यात गोष्टी घडतात जर ते सारखे असले जर ते स्वतः असले जर ते खरी दिसच्या खरी नोटीसी देऊन जो आमकां कळवून तुम्ही पार्किंग हायक करतले असल्यात पण तुमच्याकडे ते जायना तुम्ही आम्ही काल एअरपोर्टा भारत जमले म्हणून तुम्ही चार बसी तुम्ही पोलिसांचं हे जे साधारणशे टॅक्सी ड्रायवर जे हंगा उभे आहात पण हे कोण क्रिमिनल हे इष्ट्री सीटर हे सामान्य जनता मरे लोकल मरे हंगल्ले जे पोट भरतात मरे हुका चार बसी हाडल मरे पोलिसांच्या आय काल असे दिसून येले की आम्ही खे तरी चोर आमच्या गावात उभे राहत आमक दिसले की चोर काही इश्री सीटर म्हणून तुमच्याकडे बाकीच्या गोष्टी असतात पण तो तुमच्याकडे घडानान मरे जे कोण मास्टरमांड आतात पण ते तुमच्याकडे दरूक जायना मरे आयज म्हणून तुम्ही आयज जे लोकल जे भुरगे जे स्थानिक पाच पंचायतीतले भुरगे जे उभे असतात आज तुम्ही त्यांना चार बसी हाडल मरे पोलिसांचं सकाळी संक सुमार तुम्ही पोलिसांक हाडून ड्युटेक घातल्यात हांगा ॲडमिन बिल्डींग बंद केली सगळे पॉइंट जे चेक नाके आहात तर तुम्ही पोलीस घातले अरे आमच्या गावांत एअरपोर्ट येला काय हो खरी भयल्या गावात एअरपोर्ट येला असे दिसले आज आता आमक ए टाईम कुत्रे कसे एअरपोर्टा भाग दवरतात मारे एका लागून आम्ही ॲरपोट ही जमीन तुम्हाला देऊ नसली हां आजकाल आज तुम्ही पैशात की एअरपोर्टाक पाच गावांनी हांगा पाच पंचायती आसात कसले तुमकां त्रास जातात या लोकांना पावसातले उदक सकयल देंवलां आं शेतां बुडलेली बुडलेलीं आसा खुबशे त्रास जातात सो एक रिक्वेस्ट करता सरकारक रिक्वेस्ट करता की तुम्ही जाता ते पर्यंत तुम्ही आमचे किती ते सुटावे करा प्रश्न जाल्यार आमकां रस्त्यार येऊप लावणार परत परत कि आम्ही धंदे करपी मनीस आम्ही आमी, आमी जेन्ना गाडी आमकां खंय त्यांना आमच्या खरीच्या कितें तरी चलतले सो हा प्लीज रिक्वेस्ट करता सरकाराकडे की प्लीज तुम्ही जाता ते बेगींतल्या बेगीन तो जो हायक केला पळय अमावंट तो तुम्ही सकयल देवा आणि तितूनय आणि एक हे आहा की पहिली आम्ही अर्ध्यावरांशी रुपया पे आले आता त्यांच्यानी एक स्कीम काढली की वन सेव्हन्टी प्लस जीएसटी सो वन सेव्हन्टी प्लस जीएसटी तुम्ही आमच्याकडसून घेतात चाळीस रुपये टीचे आणि प्लस वन सेव्हन्टी जी दोनशे दहा रुपये आमच्याकडसून घेतात सो हा तुमक प्लीज रिक्वेस्ट करता की तुम्ही जाता ते बेगीन हे तुम्ही प्राईज सकल देऊया आणि पोट सी यू सीओ सेशन तुमच्या माध्यमातल्या रिक्वेस्ट करता जर हे सगळे आमचे जे आम स्थानिक सगळे भरगे आहात ते शिक शिकलेले भुगे बरे ग्रॅज्युएट भरगे आह तुला जर त्यांना टॅक्सीचा धंदो ते आपल्या स्वयंरोजगार करता आत्मनिर्भर ते आपल्या पायरात तू जर त्यांना तरी अडकाटी हाडपास सोदता पण तू त्यांना काम दी बरे शिकलेले हा प्रत्येक स्कुटरी कर कोण तिथं शिकलेलो हा कारण आमच्या भुरग्यांक हर पोट चोवप धंदो जर दाब ते जर दामना तू आता सगळे महाराष्ट्रातले कर्नाटकाचे तुझ्या गावातले भगे हाडूनही बसल तू तू एक काम कर आमच्या भुरग्यांका सगळ्यांका घे सगळ्यांचे डॉक्युमेंट घे आणि त्याच्या काम दी त्यांगाराचे काम दी त्यांना दहा हजारचं पगारचे काम दिंका टॅक्सी चलय तिथून तू आडकाटी हा मरे आमच्या जमनी त्याच्यानक हा सांगता आमचे जमनी घेतली हा एक लँड लुझर ते जमनी घेतले चाळीस रुपया तो आम्ही टोल तुला दोनशे रुपया वरपू्या वरपासून तू आम्हाला चाळीस लोक फुकट दिवस जाय असले तू आधी सगळे इन्फॉर्मेशन घे आणि मागी तू ते डिसिजन घेत ते लोकांक स्थानिक भरगे हा पण त्यांना घे विश्वासान आणि सगळे डिसिजन घे आणि सेकंड थिंग जीएमआर एअरपोर्ट झाला पण तेच सगळ्यात त्रास जे जे गाव आता त्यांच्या शेत त्यांचे बुडले स्वतःचे बुडले ते जीएमआर खैतरी लक्ष घालपाक जमना त्यांचं बारीक जे लोक आह पण बहुजन समाजाचे ते खरी धंदो करतात त्यांच्या पोटात लाच भरता का तू कळं तुझी भरगी असली तुझ्या भूग्यार येतले ते कळं जमनीताना बऱ्यापणा दिले आमच्या जाण्ट्यांनी जमनी किती दिल्ली तर आमच्या खंय तरी रोजगार मेळटलो ते आपली पोटा भरतले कळले आज तू आमच्या जीवासी पोट भरता तो विचार कर आणि निर्णय घेता तो घेतात लोकांना की आमच्या निकिलान सांगले पळय तेथून प्रॉपर तू मिटी असलो हा स्वतः असं ऑनरेबल सी एमू अस आणि फूल कॅबिनेट असले आणि सगळे ऑफिसर्स असले त्यांना तू थं एग्री करता आणि मागी सांगता आपण भितून हे ना म्हणता त्याच्याकडे हा सेशना सांगा सोदत तू किती करता पण ते चितून कर आमचं देव तू बाराजण बसलो हा तू तुझ्या लक्ष दोरी हा एकदा तुझ्या बडी मारतलो कळ लक्षात दोन तुझ्या